Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
जिल्ह्यात 7,35,000 हेक्टरवर होणार खरीपाची पेरणी. 100 मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये, कृषी विभागाचे आवाहन. खरीप हंगाम तोंडावर आला असल्याने शेतकऱ्यांची पेरणीपूर्व मशागत अंतिम टप्प्यात आली आहे. तर या हंगामाचे कृषी विभागाकडून देखील नियोजन करण्यात आले आहे. यावर्षी BULDHANA जिल्ह्यात 7,35,000 हेक्टरवर खरीपाची पेरणी होणार असून त्यामध्ये 4,02,000 हेक्टर सोयाबीन, 1,98,000 कापूस, 85,000 तूर आणि उर्वरित क्षेत्रफळावर इतर पिकांची पेरणी केली जाणार आहे. कृषी विभागाच्या वतीने गावागावात खरीप पूर्व हंगाम सभा घेऊन यामध्ये बीज उगवण क्षमता, बीज चाचण्या, पेरणीच्या आधुनिक पद्धती या संदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले आहे. सोबतच 100 मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असे आवाहन देखील कृषी विभागाच्या वतीने करण्यात येत आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये, BULDHANA जिल्ह्यामध्ये आपण 7,35,000 हेक्टर इतक्या क्षेत्रावर यावर्षी खरीप पेरणीचं नियोजन केलेलं आहे. त्यापैकी 4,02,000 हेक्टर सोयाबीन, 1,98,000 हेक्टर कापूस आणि साधारणतः 85,000 तूर आणि इतर पिकं, मकासारखी पिकं इतर आहेत. याच्या खरीप हंगामामध्ये आपण गाव पातळीवर खरीप पूर्व हंगाम सभा घेतलेल्या आहेत. त्या सभांमध्ये आपण बीज उगवण चाचण्या, बीज प्रक्रिया, त्याच्यानंतर खताचा वापर शेतकऱ्यांनी कशा प्रकारे करा, पेरणीच्या आधुनिक पद्धती वापराव्यात, याबाबत आपण ज्या प्रत्येक गावामध्ये आपण खरीप पूर्व हंगाम नियोजन सभा घेतलेला आहे. त्याप्रमाणेच आपल्या जिल्हास्तरीय स्तरावर देखील जिल्हास्तरीय खरीप हंगाम सभा झालेली आहे आणि कृषी विभागासोबतच इतर सर्व विभागांच्या सोबत या खरीप हंगामाचं नियोजन आपण चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
शेतकऱ्यांनी कधी पेरणी करावी, काय नेमकं सल्ला द्याल, मार्गदर्शन कराल?
यावर्षी ला निनो असल्यामुळं यावर्षी 31 मेलाच जो मान्सून आहे तो केरळमध्ये येणार आहे. आपल्याकडं 7 ते 15 जूनच्या दरम्यान पाऊस होण्याची शक्यता आहे. पुरेसा पाऊस झाल्याशिवाय, 100 mm पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असं आवाहन आपण करत आहोत. आणि पावसाच्या बाबतीत जून महिन्यामध्ये पाऊस सरासरीपेक्षा थोडा कमी राहील. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त राहील. यावर्षी आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 106% जास्त पाऊस राहील असं भारतीय हवामान खात्याच्या अहवालानुसार सांगितलेलं आहे.